कुडचडे येथील गार्डन एंजल स्कूलमध्ये सातवीत शिकणारा 13 वर्षीय विद्यार्थी श्रेष्ठ हिरेमठ हा शाळेतून बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. श्रेष्ठ बेपत्ता होऊन आता 3 दिवस उलटले आहेत, मात्र अद्यापही त्याचा कोणताही पत्ता लागलेला नाही. लाडक्या मुलाचा शोध लागत नसल्याने हिरेमठ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून पोलिसांनी या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करावा, अशी मागणी होत आहे.
स्कुलाक गेल्लो तो सकाळचे गार्डन इंजन स्कुलाक आनी म्हाका काम करता आसतना एक तेंगे ते ऑफिसांतल्यान म्हाका फोन येयला, तुगे भुरग्या कडेन कोणा कडेन ते मातशें झगडी जाला आनी सामकें तो मुठी मारल्या आनी ते भुरगो सामको सिरियस आहा आनी आत्तां ते आत्तां यो म्हूण म्हाका सांगलें तेणी. कोण तो विनायक विनायक म्हणून एकट्यान. मागीर हांव येयलो जाल्यार ते दोग तीग जाण भुरगीं थिंग ऑफिसाक बसून आसले. बसून आसले म्हणटकीर हांवें भुरग्याक मातशें तशें करपा जायना न्हू अशें म्हणून टिचर बी तशें म्हाका आपोवन घेतलें म्हणटकीर बेश्टे उगी येवन घेवपाक कोता येना न्हू अशें म्हणटकीर हांवें तेन्ना भुरग्याक बी मातशें तापयलो आनी मागीर तूं तर अशें करून मस्तीपणां करता करता जाल्यार तूं आनी इस्कुलाक शिकपाक मती ना जाल्यार शीक, ना जाल्यार तूं म्हजे कडेन कामाक यो म्हणून सांगलें हांवें. बेश्टें अशें करून तांकां हुजीर भुरग्याक अशें करून बेश्टें भिजय भिवयलो हांवें. भिवन न्ही मागीर हांवें न्हू सर तांकां दोगांक भुरग्यांक एकट्याक केलो आनी एकमेकाचेर ताका सॉरी बिरी म्हणून ते सगळे मिठाय मिटयलो. मिटयले मिटयले म्हणटकीर मागीर परत हांव मुगे कामाक गेलो. गेलो जाल्यार मुगे भुरगो येवकूच ना, परत स्कुलांतल्यान येवकूच ना. मागीर थिंग बस स्टॉपार हांव वाट पळयत रावलो हांव, येयलो ना. मागीर दोन तीन बसी बी गेले आनी ते बसी वचून बी फाटीं फाटीं वचून तेंचे बसीचेर बी सगळें सारकें पळयलां, विचारून बी काडलें हांवें, मेळना. मेळना म्हणटकीर मागीर हांगा रेल्वे स्टेशन गार्डना कडेन सगळे कडेन सोदलें हांवें. मडगांव बी गेल्लो रेल्वे स्टेशनाचेर, थिंग बी मेळना. मागीर मडगांव गार्डना कडेन गेल्लो, थिंगा बी मेळना. मागीर मडगांव कदंब स्टँडार बी गेल्लो, थिंगा बी मेळना. म्हापसा बी, वास्को बी वचून येयलो, वास्को बी मेळना. मागीर हांगा हुबळी बी वचून येयलो सर, सगळे ट्रेनी बिनी सगळे चॅक करून येयलो.
खंयच्या क्लासान शिकतालो तो?
तो डी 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 क्लासीन शिकतालो सर.
7 6?
70 70.
70. नांव कितें चेड्यालें?
श्रेष्ठ हिरेमठ.